नमस्कार, marathi gruhini या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी वर्षा तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आपल्याकडे आपल्या महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या प प्रकारची लोणची बनवली जातात. त्याच्यामध्ये लिंबाचं लोणचं, मिरचीचं लोणचं आणि आंब्याचं लोणचं असे वेगवेगळ्या प्रकारचे लोणचे बनवले जातात. त्याच्यामध्ये सर्वात जास्त प्रमाणात बनवले जाणारे आणि चवीलाही अत्यंत छान असणारे प्रसिद्ध असे आंब्याचे लोणचे कसे बनवायचे ते आज आपण बघणार आहोत. आज आपण कैरीचे लोणचे अगदी पारंपरिक पद्धतीने बनवणार आहोत. सगळ्यात अगोदर आपल्याला ह्या कैऱ्या स्वच्छ धुवून आणि स्वच्छ पुसून घ्यायच्यात. अजिबात त्याच्या त्याच्यामध्ये ओलावा राहता कामा नये. आता सध्या आंब्यांचा सीझन आहे, तर आपल्याला अशा पद्धतीने कैऱ्या सहज मिळून जातात. इथे मी बारा ते तेरा कैऱ्या घेतल्यात. जास्त कोवळीसुद्धा नाही आणि जास्त पाड लागलेलेसुद्धा नाही, अशा पद्धतीच्या कैऱ्या आपल्याला घ्यायच्यात. कैऱ्या आपल्याला त्याच्यातील कोय काढून घ्यायची आणि मोठ्या मोठ्या चौकोनी फोडी करायच्यात. जास्त बारीक फोडीसुद्धा आपल्याला करायच्या नाही आहेत. लोणचं हा आपल्या जेवणाची चव वाढवणारा पदार्थ आहे. नुसती कैरी कैरी आपण बघितली तरी आपल्या तोंडाला पाणी सुटते. त्यामुळे सगळीकडे कैरीचे लोणचे हे आवडीने बनवले जाते. इथे मी सगळ्या आंब्यांच्या कोय काढून फोडी करून घेतल्यात अशा पद्धतीने. तर आता आपण त्याच्यामध्ये हे पाव वाटी मीठ घेतले, बारीक मीठ घेतले, ते मीठ घालून घेणार आहे आणि एक छोटा चमचा हळद घालून घेणार आहे. आता सर्व साहित्य एकत्र व्यवस्थित हातानेच आपण मिक्स करून घ्यायचं आणि हळद आणि मीठ आपल्या सगळ्या कैऱ्यांना लागलं पाहिजे अशा पद्धतीने मिक्स करायचं. आता या कैऱ्या हळद मीठ लावून अशा पद्धतीने आपण रात्रभर झाकून ठेवणार आहोत. हे बघा, दुसऱ्या दिवशी सकाळी आपण बघूयात कैऱ्यांना. कैऱ्यांना हळद आणि मीठ लावल्यामुळे कैऱ्यांना खूप पाणी सुटलेलं आहे. तर कैऱ्यांना जे पाणी सुटलेलं आहे ते आपल्याला सगळं बाजूला काढून घ्यायचे आणि कैऱ्या आपण अशा उन्हात वाळवून घेणार आहोत. हे बघा, सगळ्या कैऱ्या आपण एक एक करून परातीमध्ये आपण काढून घेतलेल्या आहेत. त्यातलं सगळं पाणी आपण निथळून घेतलेलं आहे. हे बघा, एवढं पाणी त्यातलं निघलेलं आहे.
हे बघा, का कैऱ्या आपण उन्हामध्ये वाळत ठेवलेल्या आहेत. परातीत लवकर वाळल्या गेल्या नसत्या, त्यामुळे मी अशा पद्धतीने एका कापडावर सुटसुटीत लांब लांब अशा वाळत घातल्यात, त्यामुळे त्या पटकन वाळतील. ह्या कैऱ्या आपल्याला एक पूर्ण दिवस आपल्याला ह्या उन्हात वाळवून घ्यायच्यात. हे बघा, मी कैऱ्या एक पूर्ण दिवस उन्हात वाळवून घेतलेल्या आहेत. त्यानंतर दोन ते अडीच चमचे मोहरी घेतली आहे, दीड चमचा धने घेतलेत. त्याच्यानंतर इथं मेथीदाणे एक चमचा मेथीदाणे घेतलेत. इथं काश्मीरी मिरची पावडर एक चमचा आणि साधी मिरची पावडर एक चमचा घेतली आहे. हळद घेतली आहे, खडे मीठ घेतलं आहे. त्यानंतर इथे मोहरीचं तेल घेतले आपण दोनशे ग्रॅम, दोन चमचे बडीशोप घेतलेली आहे. त्यानंतर अर्धा चमचा हिंग पावडर घेतली आणि एक लसूण कांडे आपण सोलून घेतलेले आहे. तर बारा ते तेरा लोणच्यांच्या कै कैऱ्यांच्या लोणच्यासाठी आपण एवढं साहित्य घेतलेलं आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपण कढई गरम करून घेतलेली आहे. त्यामध्ये आपण मेथीदाणे भाजून घेणार आहोत. गॅसची फ्लेम कमीच ठेवणार आहोत आणि कमी फ्लेमवरच आपण मेथीदाणे भाजून घेणार आहोत. त्यानंतर आपण आता मोहरी भाजून घेणार आहे. मोहरीचा आता रंग काळपट आहे, पण मोहरी भाजत आली की तिचा रंग असा पांढरा पांढरा दिसायला लागतो, तेव्हा आपण समजून जायचं की आपली मोहरी भाजून झालेली आहे. मोहरीसुद्धा आपण बा बाजूला काढून घेऊयात. त्यानंतर धने भाजून घ्यायचे. धनेसुद्धा आपले भाजून झाले तर आपण बाजूला काढून घेऊयात. त्यानंतर आता आपल्याला बडीशोप भाजून घ्यायची आहे. बडीशोप आपल्याला थोडीशीच भाजून घ्यायची आहे, जास्त करपवायची सुद्धा नाही आहे, नाहीतर तिचा जो तिची जी चव आहे ती बिग बिघडू शकते. त्यामुळे थोडीशी भाजून लगेच काढून घ्यायची आहे. हे बघा, बडीशोपसुद्धा आपण बा काढून घेऊयात एका डिशमध्ये. त्यानंतर आता आपण इथे दोनशे ग्रॅम मोहरीचं तेल घेतले. तर हे मोहरीचं तेल आपल्याला गरम करून त्याच्यानंतर गार करून घ्यायचे आणि मग ते लोणच्यात घालायचे. कुणाला जर मोहरीच्या तेलाचा वास आवडत नसेल तर त्याऐवजी तुम्ही आपल्या रोजच्या आपण जे भाजीला तेल घालतो ते तेल जरी लोणच्यासाठी वापरलं तरीसुद्धा चालतं. आता आपण जे भाज हे पदार्थ हे सगळं साहित्य भाजून घेतले ते आपल्याला वाटून घ्यायचे. बडीशोप, मेथी आणि धने हे आपल्याला बारीक वाटून घ्यायचे आणि मोहरी ही आपल्याला जाडसर त्याची डाळ करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर लसूणसुद्धा आपल्याला ठेचून घ्यायचा आहे. तेलसुद्धा आपलं कडकडीत गरम झालं आहे तर ते आपण थंड करण्यासाठी आता ठेवूयात. हे बघा, इथे मी धने, बडीशेप आणि मेथीची बारीक पावडर करून घेतली आहे आणि मोहरी आहे त्या मोहरीची डाळ करून घेतलेली आहे जाडसर मिक्सरला आणि लसूण आणि जिरे ठेचून घेतलेलं आहे. तर इथं आता आंब्याच्या फोडी आपण घेतल्यात, त्याच्यामध्ये अर्धी वाटी आपण खडे मीठ आणि एक चमचा हळद मिक्स करून घ्यायची. मोहरीची डाळ घालून घ्यायची.
त्यानंतर आपण जी धने, मेथी आणि बडीशेपची पावडर बनवली ती घालून घ्यायची. लसूण आणि जिरे आपण ठेचून घेतले ते घालायचे. त्यानंतर आपण एक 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 चमचा काश्मीरी मिरची पावडर आणि लाल मिरची पावडर घेतली आहे ती घालून घ्यायची. काश्मीरी मिरची पावडरने लोणच्याला कलर खूप छान येतो. आता आपल्याला सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. काही ठिकाणी याला आंब्याचा खार असेही म्हणलं जातं. तेल आपलं आता कोमट झालेलं आहे, तर त्याच्यामध्ये आपण हिंग पावडर घालून घ्यायची आहे. हे तेल आपल्याला अजून थंड थंड होऊन द्यायचं आहे, कारण गरम तेल आपण लोणच्यात अजिबात घालायचं नाही आहे. एकदम थंड झालेलं तेलच घालायचं आहे, तरच ते लोणचं वर्ष वर्षभर टिकतं. तेल घातल्यानंतर लोणचं आपल्याला चार ते पाच मिनटं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. हे लोणचे आपल्याला काचेच्या किंवा चिनीमातीच्या बरणीमध्ये भरून झाकण लावून पॅक बंद करून ठेवायचे आणि एक आठवड्यापर्यंत त्याला अजिबात हात लावायचा नाही आहे. एक आठवड्यानंतर ते तुम्ही खायला घेऊ शकता. माझ्याकडे मोठी काचेची बरणी नव्हती, त्यामुळे मी अशा दोन छोट्या छोट्या काचेच्या बरण्यांमध्ये भरून ठेवणार आहे. तुम्हाला आजची ही कैरीच्या लोणच्याची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या marathi gruhini या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. Thank you.